गुजरात महाराष्ट्र सीमेवर स्वतःला पुष्पा स्टाईलने मिरवणारा अट्टल तस्करच्या मुसक्या वन अधिकाऱ्यांनी आवळल्या. महाराष्ट्र व गुजरात सीमेवर मौल्यवान खैर प्रजातीची अवैध वृक्षतोड करून वाहतूक करणारा कुख्यात खैर तस्कर नवसुबाई लोहार उर्फ पुष्पा याला नाशिक येथे वन विकासच्या पथकाने फिल्मी स्टाईल पद्धतीने सापळा रचून व पाठलाग करून नाशिक शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी पेठनाका येथे पकडून मुसक्या आवळल्या आहेत. खैर तस्कर नवसू लोहार याच्यावर पाच वन गुन्हे दाखल आहेत. पेठनाका येथील भरवस्तीतून सिनेस्टाईलने लोहार उर्फ पुष्पाचा पाठलाग करून त्याला ताब्यात घेण्यात आले. महाराष्ट्र व गुजरात सीमेवर खैर प्रजातीच्या अवैध वृक्षांची तोड करून वाहतूक करणारा खैर तस्कर नवसू याच्या विरोधात अनेक गुन्हे दाखल होते. गेल्या काही महिन्यात लोहार विरोधात पुन्हा दोन वन गुन्हे दाखल करून त्याचा शोध वन विकास महामंडळाकडून घेण्यात येत होता. खैर लाकडाची रातोरात गायब करणाऱ्या लोहारने अनेक वनाधिकाऱ्यांना चकवा दिला होता. त्यामुळे वनाधिकाऱ्यांनी त्याच्या अटकेसाठी कंबर कसली होती. या कारवाईत वन प्रकल्प विभाग पश्चिम नाशिकचे विभागीय व्यवस्थापक डॉक्टर सुजित नेवसे, सहाय्यक व्यवस्थापक धीरज परदेशी, प्रवीण डमाळे यांच्या मार्गदर्शनाखाली वनपरिक्षेत्र अधिकारी रमेश बैलिया, अभिषेक अजरेसू, बापू शेवाळे, राहुल वाघ आदींनी कारवाईत सहभाग घेतला. kanda Nagari न्यूजकरिता आसिफ पठाण, लासलगाव.